नमस्कार, ओढ घराच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आहे आमच्या घरात प्राचीचे बड्डे. आज पाच संपून सहावं वर्ष लागले प्राचीला आणि त्याच्या बड्डेची तयारी चालू आहे.
ಹಿಂಗ್ ಹಿಂಗ್.
ಎಳ್ಕೊಂಬ ಈ ಕಡೆ ನಡಕ.
ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ ಸರಿ.
प्राचीला दोन केक आणल्यात मस्तपैकी. प्राची खुश झाल्या. प्राची, केक कसा आहे?
छान.
छान आहे.
ಬಾಯಿ ಬತ್ತಲ್ಲ.
काय ओवाळा आता आरती घ्या सगळेजण.
मागचा फुगा बिगा दाखव की जरा बर्थडे बिड्डे.
दाखवले की काय.
ತುರುಕು ಪೈಲ.
ಲಾಸ್ಟ್.
ಅದ್ ನಟ್ಟ ಲಿಪ್ಸ್ಟಿಕ್ ಬೀಳ್ತೈತೆ ನೋಡು.
ಪಚ ಈ ಕಡೆ ನೋಡಿ ಜರ.
ರಮೇಶ್ ಎಲ್ಲಿ ಹೋದ?
प्राचीला बड्डेला सगळी जमा झाल्यात.
ಆ, ಬಿಡಪ್ಪ, ಬಿಡಂಗಿಲ್ಲ.
गँग.
ಈ ಕಡೆ ನೋಡು.
जय, सकाळपासून कुठं होतास तू? घरात. प्रिया वाट बघायला राखी बांधायला.
ಏಯ್.
आज रक्षाबंधन पण आहे आणि आज प्राचीचा वाढदिवस पण आहे.
ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಲ್ಲ ಬಜಡ ಮಗನೇ.
ಫೋನ್.
इधर को देखो.
ಕೇಳ್ಕೊಂಡ್ರೆ ಮಜಾ.
<laughs>
ಕಡೆ ಬಾ.
ತೆಗಿಯೋದು
प्राचीची मैत्रीण आल्यात.
ತುರುಕ್ ನಡಕ್ ತುರುಕು.
ನೀ ಮಾಡ್ಚಿಕ್ಕು ಐದು ಮಂದಿ.
ಇಷ್ಟ ಆಗ್ತಿಲ್ಲ.
झाले काय आरती?
ಮುಂದಕ್ಕೆ ಬರ್ತೀನಿ.
ಹಂಗ ಬಂದ ಬರ್ತೀಯ ನೀನು ಅಲ್ಲ.
ಏ, ನೀ ಮುಂದ್ ಸರಿ ಬಾ.
ಅಲ್ಲೇ
ನೀ ಕೊಡ್ರಪ್ಪ ಅದೇ.
ಅಯ್ಯೋ, ಬೀಳ್ತಾ ನೋಡವ.
ಬಾಯಿ ನಕಲ ಆ ಈ ಕಡೆ ನೋಡಿ.
ಸ್ಟೈಲ್ बघा, प्राचीची स्टाईल बघा कसे.
ಆಹಾ. ಸ್ಟೈಲ್.
ಅದೊಂದು ಹಾಕಿ.
ಈ ಸೈಡ್, ಈ ಸೈಡ್ ಕೊಯ್, ಈ ಸೈಡ್.
ಹಾ ಸರಿ.
Happy birthday to you.
पहिला ಕೊಯ್ ಪಟ ಪಟ ಕೊಯ್.
ಕೊಯ್
ಯಾರ ಕೈ ಹಿಡ್ಲಿಕ್ಕಿದ ಕೊಯ್ಯಾಕ ಬರ್ತದ.
ಹ್ಮ್.
ಹಾಂ,
झालं बा प्राचीचं बर्थडे.
ತಿನಸ್ ಜರ ಆಕಿ ತಿನಸ್.
ಅಕ್ಕಿ ಅಕ್ಕಿ ತಿನ್ನಿಸ್ ಪೈಲ.
हा, प्राचीचं खायला घाला पहिला पहिला काही नाही त्यांना ಹಿಡ್ಕೋ ಕಡೆ.
ಕೈಲಿ ತಿನಸ್. ಆತಲ್ಲಿ ಬರೋದಿಲ್ಲ.
ಜರ ಸಾವಕಾಶ ತೆಗಿ ತಿನ್ಸಕಿ.
ಹಾಂ, ತಿನ್ಸಕ್ಕಿ.
ಹ್ಮ್.
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ
ಹಾ, ತಿನಸ್. ಆ ಕಡೆ ನೋಡು.
ಆ ಆ ಕಡೆ ನೋಡು, ಅಲ್ಲಿ ಆ ಕಡೆ ನೋಡು.
ಜರ. ಹಾ, ದೇಖಂಗು. ಹಾ.
ಖಾ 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 ಖಾ.
घाला घाला केक. केक खायला आमची प्राची एक नंबर आहे.
आप नुसतं बाय हिड्या तर राव.
ಹಾ, ತಿನ್ನ.
फोटो.
ಜೈ काय मामा
बस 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 बस.
काय नाही तिन्सरके.
हम्म, बस बाळ ತಿನ್ಬೇಡ ಈಗ, ಬಾ ಇದು ತಿಂತತಿ.
ಅದ ಬಂದಿದ್ರೆ ತಿನ್ನೋದು.
हा हा, खा बाई खा मैत्रीण. हा ते मारे. हा शाबास.
ಏ ಲಾಗಲಿ ತಿನ್ಸಂಗ.
चालतेच चालते.
झालं प्राची बर्थडे.
ಬಾಕಿ
ಎಲ್ಲಿ ಪಪ್ಪ ತಿನ್ನಸ್.
जरा केक लाव जरा गालाला तिच्या.
ते ना.
टिक्की लाव टिक्की. अं.
ಹಾ.
ಇಟ್ಟು ಚೋಟ ಅಂತ ಹೋತನ ಭಾಳ ಬೇಡ.
ಹ್ಮ್.
ಅಲ್ಲಿ ನೋಡು.
ಕಡಿತ.
ಇದಾನೆ ಕಡೆ.
ಗಲ್ಲಿ ಕ್ರೀಮ್.
लाव जरा लाव जरा टिक्की.
ಏ, ಹಚ್ಕೋಬೇಡ.
बर्थडे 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 बर्थडे.
आ.
नाकाला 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 हे बर्थडे.
त्याशिवाय बड्डे साजरा होत नाही.
ನಾ ಹಿಂದಾನೆ ನೆಕ್ತನ ತೋರಿಸ್ಕೋಬೇಡ ಅಂತ.
ಜೈ तुझा लाव की.
ಹಚ್ಚ.
ಹಚ್ಚದ.
जरा प्राचीचा वाढदिवस झालाय.
ಯಾಕೆ
ಮಾವ ಅಯ್ಯ ಹೋಗಪ್ಪ.
ಕಂಗೂರು ತೆಗಿಲೆ.
ತಿನ್ಸ ನೀನು.
ಹೋಗಲ್ಲ, ಮಾಮನ ತಿನ್ಸೋದಿಲ್ಲ
ए मामा थांब तिथं.
ಹಾ, ತಿನ್ಸಿಲ್ಲ.
ತಿನ್ಸಾನ.
ते कोण पण आलं तरी.
ಕ್ರೀಮ್ ಹಾಕ್ಬೇಡ್ರಿ ಆಕಿ. ಎಲ್ಲ ಒಮ್ಮೆ ಬಾಯ್ ಹಾಕ್ತಾಳ ಮತ್ತೆ.
ತಿನ್ ತಿನ್ಸಾರ इथं दिलेत की नाही आपल्या
ತಿನ್ನಲ್ಲ ಒಟ್ಟು.
ಇಲ್ಲ.
सोमवारपासून मी कॉलेज सोमवारपासून कॉलेज.
ನಾನು ಒರ್ಸ್ಕೊಂಡ್ರೆ. ಏ ಚಿಕ್ಕ, ನೀನು ಬಾ ಆಚೆ ಕಡೆ.
हा हा हा, हे ओरिजिनल ओरिजिनल हा बर्थडे आहे
प्राचीची मोठी बहीण आली आता प्राचीला केक
ಇಟ್ಟ ಇಟ್ಟ ಇಟ್ಟ
त्याच्या मारे.
चारायला.
ಇಟ್ಟ, ಸಾಕು ಸಾಕು ಸಾಕು.
ಈ ಕಡೆ ನೋಡಿ, ಈ ಕಡೆ, ಈ ಕಡೆ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಜರ ಕೈ ಕೆಳಗೆ ಮಾಡ್ತೀನಿ, ನಿನ್ನ ಕೈ ಕೆಳಗೆ ಮಾಡ. ಹಾ, ಈ ಕಡೆ ನೋಡಿ ಪಾಚು.
हे प्राचीची दोन्ही बहीण आहेत आणि तो जय लाडका ब्रदर, लाडका भाऊ प्राचीचा.
ಹಾ ಹಾ. ಬ್ರದರ್ ನೇ ಮಾಮ ಇದೆಯೋ.
ओ.
ए अरे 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 अरे.
आता वाढदिवस साजरा झाला प्राचीचा.
असे काय आहे? बघू इकडे.
इकडे पप्पाकडे बघ.
ससा दिसालाय ससा.
ಲಕ್ಕಿ ನೀ ತಿನ್ಸಪ್ಪ.
ಹಾಂ, ಬೇಡ.
ತಿನ್ಸಲ.
ಅಯ್ಯ, ನುಸ್ತ ಕೈ ಹತ್ರ.
ಆಚೆ ಕಡೆ
प्राचीचा मामा केक चारायला आहे प्राचीला.
ए ನೋಡಿ.
काय लागला ನೀ ಚಾಲು ಮಾಡಿದೆ.
ಎಲ್ಲಿಲ್ಲ ಮಾಮ ಅಲ್ಲಿ.
ए रे.
तोंड थोडं
ಪಾಚ ಈಗ ತಿನ್ಬೇಡಿ, ನುಸ್ತ ಬಾಯ.
ಈ ಕಡೆ ಪಪ್ಪ ಕಡೆ ನೋಡುದು.
प्राचीचे पप्पा मम्मी आता प्राचीला केक चारवाल्यात.
हा, प्राची खा बाळा.
ಪಪ್ಪ ಕಡೆ ನೋಡಿ ಈ ಕಡೆ.
अच्छा शाबाश, लोंबायला लागले. अरे अरे अरे, खा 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 खा.
काय खावा खावा केक.
हा, घे घे. बस काय.
ಏ ಸಾಕು ಸಾಕು ಸಾಕು, ಬಾಯಾಗ ತುರುಕ್ರಿ ಅದು, ಸಾಕು.
बस बस बस, चला झालं बर्थडे.
ए, तुम्ही चारा की मी काढतो.
ए, खाऊ नको आता, बस.
काढ.
ಅದಲ್ಲ.
ನೀವಿಬ್ರು ಹೋಗ್ರಿ.
ಈಗ ಅವ್ರ ಹತ್ರ ಅವ್ರಿಗೆ ಹಚ್ಕೊಡು.
ಹಾ, ಪಚ್ಚದ ಈ ಕಡೆ ನೋಡದ. ಏ झालं बस झालं, नुसतं तोंडात झाला, बस कर.
ಆ ಕಡೆ ನೋಡುದು, ಆ ಕಡೆ. ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬಿದ್ ಬಿಡು
चला केक खावा, केक खावा. आम्ही बी केक खातो.
ತಿನ್ನಕ
वा वा वा.
आजचा प्राचीचा बड्डे कसा वाटला मंडळी, कमेंट करून सांगा. प्राचीचा बड्डे. आजच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. प्राची, बड्डे कसा वाटला तुझा?
छान.
छान झाला, मस्त झाला. Happy birthday Prachi.